प्रिय मित्रांनो, आज सोमवार पाच ऑगस्ट आणि आजच्या दिवशी आपण पहिल्या वचनामध्ये हनन्या आणि इर्मया या दोन्ही संदेष्ट्यामध्ये एक संघर्ष चालू आहे असं दिसतं. कारण हनन्या उठतो आणि मंदिरामध्ये उभं राहून सगळ्या लोकांना सांगतो की आपला देव परमेश्वर ह्याने आपल्यासाठी एक योजना आखलेली आहे आणि ती म्हणजे तो नबुखदनेसरचं जू मोडून तोडून टाकणार आणि त्यानुसार आपल्याला स्वातंत्र्य देणार आहे. मग आपल्या मंदिरातून ज्या सोन्या रुपयाच्या वस्तू त्याने चोरलेल्या आहेत ते परत आपल्या मंदिरात आणणार आहे आणि त्याचबरोबर त्याने आपल्या सगळ्या लोकांना गुलामात जे नेलेले आहे त्या गुलामगिरीत पडलेल्या सगळ्या लोकांना तो आता मुक्त करणार आहे आणि ते परत आपल्याकडे येतील. हे जेव्हा तो ऐकतो त्यावेळेला इर्मया उभा राहतो आणि त्याने सांगितलं की हनन्या, खरोखर परमेश्वराचे आभार मानूया आणि तू सांगतो तसं हो अशी आम्हा सगळ्यांची इच्छा आहे आणि खरोखर परमेश्वर किती चांगला आहे हे आपल्या सगळ्यांना कळेल. परंतु काही लोक असे येऊन गेले की त्या लोकांनी संदेश दिला पण तसं घडलं नाही, कारण परमेश्वराने त्यांना तसं सांगितलंच नव्हतं. ह्या खोट्या संदेष्टाने लोकांची फसवणूक केलेली आहे आणि तशी प्रस फसवणूक होऊ नये म्हणून आपण सगळ्यांनी प्रयत्नशील असले पाहिजेत. परंतु मित्रांनो, अगदी थोड्याच काळामध्ये म्हणजे सहा महिन्याच्या आत हनन्या मरण पावला, कारण त्याने जे सांगितलं होतं ते झालं नाही आणि परमेश्वराने त्याला सांगितलंच नव्हतं, मग ते खरं कसं असणार? हो माझ्या प्रिय बंधूंनो, खोटे संदेष्टे आपल्याला खोटा संदेश देतात ह्याची आपण जाणीव ठेवावी. तसं होऊ शकत नाही, कारण परमेश्वर एखादी गोष्ट योजल्यानंतर ती खरी करून दाखवत. प्रिय मित्रांनो, आजच्या शुभवर्तमानामध्ये आपल्याला सांगण्यात आले आहे की येशू पाच हजार लोकांना जेवण घालतो. म्हणजेच त्याने पाहिलं की खूप लोक जमलेले आहेत आणि त्यां जेवायची वेळ झालेली आहे, पण त्यांच्याकडे जेवण काही नाही आणि लोक जाऊन बाजारात जाऊन आणू शकत नाही, कारण एवढे लोक कुठे जातील तर त्यांना कुठे मिळेल. प्रिय मित्रांनो, त्यावेळेला शिष्यापैकी एक जण सांगतो आहे की एका मुलाकडे पाच भाकऱ्या आणि दोन मासे आहेत. येशूने सांगितलं ते घेऊन या, आणि येशू तो घेतो आणि देवाचे आभार मानतो आणि त्यानुसार त्या भाकरीचं रूपांतर एका चमत्कारात होऊन सगळ्या लोकांना तो वाटायला सांगतो. मग त्याचे प्रेषित घेतात आणि सगळ्या लोकांना वाटतात आणि ते सगळे लोक भरपूर जेवून सुद्धा बारा टोपल्या उरल्या. म्हणजे परमेश्वर देतो तेव्हा भरपूर प्रमाणात देतो आणि देतो ते आणखीन आपल्याला पुरून उरते, हे आपण लक्षात घ्यावं. म्हणून आजच्या दिवशी परमेश्वराचे आभार मानूया की अशा प्रकारे आपल्याही जीवनात चमत्कार व्हावेत. जर आपण देवाशी एकनिष्ठ असलो तर देव आपल्यासाठी नक्कीच चमत्कार करील.